सर, सर, खूप मोठी गडबड झालीये. क्लायंटचा प्रोजेक्ट अडकलाय, बजेटचा प्रॉब्लेम आहे आणि टीममध्ये पण वाद चालू आहेत. मला वाटतं की आपल्याला नवीन प्लॅन बनवावा लागेल, नाहीतर डेडलाईन निघून जाईल. मी एक मेल टाकला होता तुम्हाला.
अरे, एक मिनिट थांब. काय झालंय नक्की? कुठला क्लायंट? कुठला प्रोजेक्ट? शांतपणे सांगशील का?
झालं का असं कधी तुमच्यासोबत की तुम्ही काहीतरी खूप महत्त्वाचं सांगायला जाता आणि समोरच्याला काहीच कळत नाही? किंवा तुमची मीटिंग सुरू होते आणि पहिले पाच मिनिटं फक्त आपण आज का जमलो आहोत हेच ठरवण्यात जातात? आपल्या सगळ्यांसोबत हे होतं, कारण आपण बोलायला सुरुवात तर करतो, पण योग्य सुरुवात करत नाही आणि बिझनेसमध्ये वेळेलाच पैसा मानतात. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत जे तुमची संवाद साधण्याची पद्धत कायमची बदलून टाकेल. पुस्तकाचं नाव आहे the first minute आणि लेखक आहेत ख्रिस फेनिंग. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पुस्तकातली एक अशी जबरदस्त पद्धत सांगणार आहे जी वापरून तुम्ही तुमच्या प्रत्येक संभाषणाची, प्रत्येक मीटिंगची आणि प्रत्येक ईमेलची सुरुवात इतकी प्रभावी करू शकाल की समोरचा माणूस तुमचं म्हणणं ऐकेल, समजून घेईल आणि त्यावर लगेच कृतीसुद्धा करेल. चला तर मग सुरुवात करूया. तर ख्रिस फेनिंग म्हणतात की कोणत्याही बिझनेस संभाषणात पहिला एक मिनिट हा सर्वात महत्त्वाचा असतो. याच एका मिनिटात समोरच्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल एक मत तयार होतं. तुम्ही हुशार आहात की गोंधळलेले, तुमचा वेळ महत्त्वाचा आहे की नाही, हे सगळं पहिल्या साठ सेकंदात ठरतं. आपण काय चूक करतो? आपण थेट मुद्द्यावर येत नाही. आपण पार्श्वभूमी सांगत बसतो, अनावश्यक माहिती देतो आणि समोरच्याला विचार करायला लावतो की भाई, तुला नक्की म्हणायचं काय आहे? यावर उपाय काय? उपाय आहे the first minute framework. हे एक सोपं सूत्र आहे जे तुम्हाला स्पष्ट आणि प्रभावीपणे बोलायला शिकवतं. हे फ्रेमवर्क खूप सोपं आहे. यात फक्त तीन मुख्य गोष्टी आहेत. संदर्भ, कॉन्टेक्स्ट, तुम्ही कशाबद्दल बोलत आहात? उदाहरणं, कालच्या क्लायंट मीटिंगबद्दल बोलायचं होतं. उद्देश, पर्पस किंवा प्रॉब्लेम, तुम्हाला काय हवं आहे किंवा समस्या काय आहे? उदाहरणं, त्यांनी आपल्याला नवीन फीचर ॲड करायला सांगितलं आहे. मुख्य संदेश, कोर मेसेज, तुमचं म्हणणं किंवा प्रस्ताव काय आहे? उदाहरणं, माझं मत आहे की आपण हे करू शकतो, पण आपल्याला त्यासाठी दहा दिवस जास्त लागतील. आणि यानंतर येतो चौथा आणि सर्वात महत्त्वाचा भाग, प्रश्न, the question. तुम्ही समोरच्याकडून काय अपेक्षा करता? उदाहरणं, तुम्हाला हे मान्य आहे का किंवा यावर तुमचं काय मत आहे? बस एवढंच. संदर्भ, उद्देश, मुख्य संदेश आणि प्रश्न. चला, हे प्रत्यक्षात कसं वापरायचं ते काही उदाहरणांवरून समजून घेऊया. समजा तुम्हाला तुमच्या सिनियर मॅनेजरला एका प्रोजेक्ट अपडेटसाठी ईमेल करायचा आहे.
Hi sir, hope you are doing well. गेल्या आठवड्यात आपण प्रोजेक्ट आकाशबद्दल बोललो होतो. टीमने खूप चांगलं काम केलं आहे. डिझाईन टीमने मॉकअप्स तयार केले आहेत आणि डेव्हलपर्सनी डेटाबेस सेट केला आहे. पण टेस्टिंग करताना आम्हाला एक बग सापडला, त्यामुळे थोडा उशीर होऊ शकतो आणि बरंच काही. हा ईमेल वाचून मॅनेजरला कंटाळा येईल. त्यांना महत्त्वाचा मुद्दा शोधायला वेळ लागेल. आता the first minute पद्धत वापरूया. विषय: Project Akash timeline update. Email: Hi sir, this is about the timeline for Project Akash. We need to decide how to handle a delay. My recommendation is to inform the client about a potential three day delay to fix a critical bug. Do you agree with this approach? बघितलं, किती सोपं, स्पष्ट आणि टू the point. मॅनेजरला एका नजरेत कळलं की विषय काय आहे, समस्या काय आहे आणि तुम्ही काय सुचवत आहात. आता ते लगेच येस किंवा नो मध्ये उत्तर देऊ शकतात. आता मीटिंगचं उदाहरण घेऊ. तुम्ही टीमसोबत एका नवीन प्रोजेक्टवर चर्चा करण्यासाठी जमला आहात. चुकीची सुरुवात. हाय टीम, चला सुरू करूया. तर आजचा अजेंडा आहे, आपण नवीन प्रोजेक्टवर बोलणार आहोत. सगळ्यांना माहिती आहे की. इथे सगळे एकमेकांकडे बघत बसतात. प्रभावी सुरुवात. The first minute पद्धत. हाय टीम, संदर्भ: आपण आज मिशन मंगल या नवीन प्रोजेक्टवर चर्चा करण्यासाठी जमलो आहोत. उद्देश: आजच्या मीटिंगचा उद्देश या प्रोजेक्टसाठीच्या पहिल्या तीन महिन्यांचा रोडमॅप निश्चित करणे आहे. मुख्य संदेश: मी एक ड्राफ्ट प्लान तयार केला आहे, ज्यात आपण पहिल्या महिन्यात रिसर्च, दुसऱ्या महिन्यात डिझाईन आणि तिसऱ्या महिन्यात प्रोटोटाईपवर काम करू. प्रश्न: आपण या ड्राफ्ट प्लॅनवर चर्चा करून सुरुवात करूया का? झालं. पहिल्या मिनिटात सगळ्यांना कळलं की मीटिंग कशासाठी आहे आणि पुढे काय होणार आहे. वेळ वाचला आणि चर्चा योग्य दिशेने सुरू झाली. तर मित्रांनो, पाहिलं, संदर्भ, उद्देश, मुख्य संदेश आणि प्रश्न हे छोटंसं सूत्र तुमच्या व्यावसायिक आयुष्यात किती मोठा बदल घडवू शकतं. यामुळे काय होईल? तुमचा वेळ वाचेल, समोरच्या व्यक्तीचा वेळ वाचेल, तुमच्या बोलण्याला वजन येईल, तुम्ही एक हुशार आणि प्रभावी व्यावसायिक म्हणून ओळखले जाल आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला हवे असलेले रिझल्ट्स मिळतील. मी तुम्हाला नक्की सांगेन की ख्रिस फेनिंग यांचं the first minute हे पुस्तक वाचा. पण तोपर्यंत आज शिकलेली ही पद्धत तुमच्या पुढच्या ईमेलमध्ये, तुमच्या पुढच्या फोन कॉलमध्ये किंवा तुमच्या पुढच्या मीटिंगमध्ये नक्की वापरून बघा. तुमच्यासाठी आजचा प्रश्न: तुम्ही ही पद्धत सर्वात आधी कुठे वापरणार आहात? तुमच्या ऑफिसमध्ये, क्लायंटसोबत की अजून कुठे? मला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला वाटत असेल की यातून काहीतरी नवीन शिकायला मिळालं, तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि सहकाऱ्यांसोबत शेअर करा ज्यांना याची गरज आहे. आणि हो, अशाच प्रभावी व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.